नमस्कार, आवाज माझा वृत्तवाहिनीत आपल्या सगळ्यांचं स्वागत. वळूया काही ठळक घडामोडींकडे. डम्पिंग ग्राउंड हटवण्याची स्थानिकांची मागणी, रस्ते दुरुस्तीची कामं युद्धपातळीवर पूर्ण करण्याचे आयुक्तांचे आदेश आणि ठाण्यात प्रो गोविंदाची पूर्वपात्रता फेरी संपन्न. ठाण्यातील वागळे इस्टेट परिसरात डम्पिंग ग्राउंडमुळे मोठ्या प्रमाणावर दुर्गंधी आणि रोगराईचा त्रास या ठिकाणी स्थानिकांना सहन करावा लागतोय. गेल्या 2 ते 3 वर्षांपासून डम्पिंग हटवण्याची मागणी स्थानिक नागरिक करतायत, मात्र ठाणे महापालिकेकडून यावर कोणताही तोडगा काढला जात नाही. येत्या काही दिवसात हे डम्पिंग ग्राउंड हटवलं गेलं नाही तर तीव्र आंदोलन करत या ठिकाणच्या कचऱ्याच्या गाड्या अडवल्या जातील असा इशारा पालिकेला देत कोणताही कचरा या ठिकाणी टाकू दिला जाणार नाही अशी भूमिका स्थानिक नागरिक घेणार असल्याचं सामाजिक कार्यकर्ते रामेश्वर बचाटे यांनी घेतली आहे.
केला आहे, कोर्टात हे पिटिशन दाखल केली आहे. काय नेमकं तुम्हाला उत्तर मिळत आहे आणि कधी हा निर्णय लागणार आहे? तुमचं नाव सांगा.
माझं नाव रामेश्वर भीमराव बचाटे. या ठिकाणी मी 2021 पासून या ठिकाणचं डम्पिंग हटलं पाहिजे आम्ही अशी मागणी करतोय, स्थानिक नागरिकांच्या वतीनं मागणी करतोय. परंतु या महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी आम्हाला फक्त अशी निवेदन, अशी उत्तरं दिलेली आहेत, उडवाउडवीची उत्तरं दिलेली आहेत की आम्ही दुसऱ्या ठिकाणी जागा शोधतोय, ती जागा जोपर्यंत मिळत नाही तोपर्यंत हे डम्पिंग इथेच राहील असं आमच्याकडे पत्र आहे त्यांची. आणि महाराष्ट्र शासनाचे आम्हाला काही उत्तर आले नाही. त्यामुळे गेल्या मे महिन्यामध्ये 2024ला आम्ही हायकोर्टला रिट पिटिशन दाखल केलेली आहे की या ठिकाणचं डम्पिंग हटवण्याची आम्ही मागणी केलेली आहे.
ठाणे शहरात सुरू असलेल्या रस्ते दुरुस्तीच्या कामाचा आढावा घेण्यासाठी आज पालिका आयुक्त सौरभ राव यांनी ठाणे शहरातील सर्व रस्त्यांची पाहणी केली. पावसामुळे शहरात ठिकठिकाणी पडलेले खड्डे हे स्वच्छ करून ते मास्टिकच्या साहाय्यानं युद्धपातळीवर दुरुस्त करण्याचे निर्देश आयुक्तांनी पालिका, मेट्रो प्राधिकरण, सार्वजनिक बांधकाम विभाग, MMRDA या सर्व प्राधिकरणांच्या अधिकाऱ्यांना दिलेत. ठाणे महापालिका कार्यक्षेत्रात गेल्या काही दिवसांपासून पावसाची संततधार सुरू आहे. त्यामुळे रस्त्यावर ठिकठिकाणी खड्डे पडले असून ते तातडीनं दुरुस्त करण्याची कार्यवाही करत असतानाच रस्त्यावर उंचवटा राहणार नाही, रस्त्यावरील खड्डे भरल्यानंतर सदर ठिकाणचा रस्ता हा एकसमान राहील अशा पद्धतीनं रस्त्याची दुरुस्ती करावी. तसंच रस्त्याच्या कडेला पावसाचं पाणी वाहून जाण्यासाठी असलेली पावसाळी गटारांची साफसफाई करण्यात यावी. तसंच गटारातील काढण्यात आलेला गाळ हा तिथेच न टाकता तो तातडीनं उचलण्यात यावा अशाही सूचना यावेळेला देण्यात आल्या आहेत. प्रो गोविंदा सीझन 2ची पूर्वपात्रता फेरी राज्यभरातील 32 संघांनी सहभागी होत मोठ्या उत्साहात ठाण्यातील स्वर्गीय बाबूराव सरनाईक जिम्नॅस्टिक सेंटर इथे संपन्न झाली. यावेळी आमदार प्रताप सरनाईक आणि प्रो गोविंदा लीगचे अध्यक्ष पूर्वेश सरनाईक, नगरसेविका परिषा सरनाईक तसंच डोम सिनेयुग कंपनीचे संचालक अध्यक्ष मोहम्मद मोरानी, डोम एंटरटेनमेंटचे व्यवस्थापकीय संचालक मजहर नाडियादवाला इत्यादी उपस्थित होते.
पूर्वपात्रता फेरीत राज्यभरातील एकूण 32 गोविंदा पथकांनी सहभाग घेतला. पूर्वपात्रता फेरीच्या दुसऱ्या दिवशी बाल उत्साही क्रीडा मंडळ, नूतन बालवाडी गोविंदा पथक, ओम साई सेवा मंडळ, आशीर्वाद मित्र मंडळ गोविंदा पथक, बालमित्र जिम गोविंदा पथक, आर्यन्स गोविंदा पथक, किसन नगरचा राजा, MMRDA Govinda पथक, शिवगणेश मित्रमंडळ गोविंदा पथक, अष्टविनायक गोविंदा पथक, जय जवान गोविंदा पथक, गावनीचा गोविंदा पथक, संघर्ष गोविंदा पथक, हिंदुराज गोविंदा, ओम ब्रह्मांड साई गोविंदा पथक, विघ्नहर्ता गोविंदा पथक या पथकांनी आपलं कौशल्य दाखवलं. या फेरीतून अंतिम फेरीसाठी 16 संघांची निवड करण्यात आली आहे. अंतिम फेरी 18 ऑगस्ट रोजी वरळीतील डोम SCVP stadium इथे होणार आहे. या झालेल्या पूर्वपात्रता फेरीत मानवी मनोऱ्यांचा अद्भुतपूर्व खेळ अनुभवायला मिळाला. गोविंदांच्या क्रीडा कौशल्याला जगासमोर आणणं आणि या खेळाला जागतिक प्रतिष्ठा मिळवून देणं या उद्देशानं या स्पर्धेचं आयोजन करण्यात येतं. मातीपासून ते मॅटपर्यंत दहीहंडीचा प्रवास पाहताना अतिशय समाधान वाटतं, असं प्रो गोविंदा लीगचे अध्यक्ष पूर्वेश सरनाईक यांनी सांगितलं. 18 ऑगस्टला प्रो गोविंदा सीझन 2 अंतिम सामन्यात 16 गोविंदा पथकांचा थरार पाहायला मिळेल. प्रो गोविंदा सीझन 2च्या माध्यमातून गोविंदा पथकांचे क्रीडा कौशल्य सर्वदूर पोहोचवण्याचा आमचा प्रयत्न नक्की यशस्वी ठरेल, असंही पूर्वेश सरनाईक पुढे म्हणाले.
आंतरराष्ट्रीय दर्जावर घेऊन जाण्यासाठी तुम्ही काय प्रयत्न करणार आहात येत्या?
नाही बघा, दहीहंडी हा उत्सव आहे, तो मराठमोळा उत्सव आहे, तो 365 दिवस चालणारच, कारण ही मराठमोळी संस्कृती आपली महाराष्ट्राची परंपरा आहे. ती संस्कृती तर मोडीत काढायची नाही, पण ह्या संस्कृतीच्या मातीतनं निर्माण झालेला गोविंदा ह्याला क्रीडा प्रकारामध्ये समावेश झाल्यामुळे तो राष्ट्रीय स्तरावर आणि आंतरराष्ट्रीय स्तरावर घेऊन जायचं आहे. राज्यस्तरीय स्तरावर घेऊन जायला मी कॅपेबल होतो. मी जवळजवळ 7-8 वर्षे मेहनत केली आणि तो राज्यस्तरीय स्तरावर घेऊन गेलो आहे. परंतु भविष्यामध्ये येणारी पिढी राष्ट्रीय स्तरावर आणि नंतर आंतरराष्ट्रीय स्तरावर ॲटोमॅटिक पोचणार आणि पूर्वेश सरनाईक त्या पद्धतीनं मेहनत करतायत, त्यामुळे ते होईलच. आणि त्यासाठी जे काही गरज लागेल राज्य शासनाची किंवा केंद्र शासनामध्ये सुद्धा आमचं युतीचं सरकार आहे, त्यामुळे मला असं वाटतं की तो त्यापरीनं प्रयत्न करतोय. कारण या 18 तारखेच्या गोविंदांना त्यांनी केंद्रीय क्रीडा मंत्री आणि केंद्रीय क्रीडा राज्यमंत्र्यांना सुद्धा आमंत्रण दिलेलं आहे आणि त्यांच्या माध्यमातून जर ह्या स्पर्धा अशा होतात हे त्यांनी बघितलं तर निश्चितपणे ते सहकार्य करतील.
तर या प्रो गोविंदाला कुठले राजकीय नेते, अभिनेते येणार आहेत?
नेते तर भरपूर येणार आहेत, अभिनेतेही येणार आहेत, कारण शेवटी कसं आहे की लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी म्हणजे वड्याबरोबर चटणी लागते तशा पद्धतीनं <laughs> काही आम्ही अभिनेत्यांना ह्या ठिकाणी आमंत्रित केलेले, पण आल्यानंतर तुम्हाला कळेल. आतापासून ती कुणाला बोलवलं म्हणजे बोलवलं भरपूर लोकांना, परंतु कोण येतील हे आता सांगणं योग्य होणार नाही. परंतु चांगले अभिनेते अभिनेत्री येतील जेणेकरून असून उत्साहाचं वातावरण गोविंदांच्या मनामध्ये निर्माण होईल.
अमितजी शहा आणि अजितदादा यांच्यात मास्क लावून टोपी घालून बैठका झाल्या, या कपोकल्पित मीडियानं उठवलेल्या वावड्या. मग संजय राऊत यांना काय कोकणातील दशावतारी म्हणायचं का? कल्याण पूर्व इथे भाजपानं कुणाला उमेदवारी द्यायची हा भाजपाचा अंतर्गत प्रश्न आहे, असं मत माध्यमांशी संवाद साधताना राष्ट्रवादी काँग्रेस प्रदेश प्रवक्ते, ठाणे पालघर समन्वयक, ठाणे जिल्हाध्यक्ष आनंद परांजपे यांनी व्यक्त केलंय. भारतीय जनता पक्षाचे देशातील वरिष्ठ नेतृत्व, देशाचे गृहमंत्री अमितजी शहा, राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष आणि महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार या दोन्ही नेत्यांना लपून छपून भेटण्याची काहीही गरज नाही. त्यांची भेट ज्या ज्या वेळेला होते ते मीडियाला माहीत असतं. त्यामुळे अजितदादा मास्क लावून टोपी घालून या बैठकांना गेले या कपोकल्पित अशा मीडियानं उठवलेल्या वावड्या आहेत. याच्या पलीकडे याला अधिकचं महत्त्व द्यायची गरज नाही. संजय राऊत हे रोज 10 वाजले की मीडियासमोर येऊन महाराष्ट्राची करमणूक करायची त्यांना आता सवयच झाली आहे. अजितदादा पवार यांना फिरता रंगमंच बोलले असतील तर संजय राऊत यांना काय कोकणातील दशावतारी म्हणायचं का? संजय राऊत म्हणतात ते फार गांभीर्यानं घ्यायची गरज नाही. कल्याण पूर्वच्या जागेवर भारतीय जनता पक्षाचे आमदार म्हणून गणपत गायकवाड निवडून आले होते. आमदार म्हणून जबाबदारीच्या पदावर असताना गणपत गायकवाड यांनी जे काही कृत्य केलं ते निषेधार्ह आहे. पण ही जागा भाजपाची असल्यानं या जागेवर भारतीय जनता पक्षानं कुणालाही उमेदवारी द्यायची हा त्यांचा अंतर्गत प्रश्न. महायुतीचा घटक पक्ष म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस फार काही बोलू इच्छित नाही, अशी प्रतिक्रिया माध्यमांशी बोलताना आनंद परांजपे यांनी व्यक्त केली. राज्य सरकारनं सामाजिक न्याय विभागाच्या निधी तीर्थयात्रा योजनेसाठी वापरण्याचा निर्णय घेतलाय. तसंच मागासवर्गीय विद्यार्थ्यांच्या परदेशी शिष्यवृत्तीमध्ये कपात करण्यात आली आहे. त्याविरोधात रिपाई एकतावादीनं रणशिंग फुंकलंय. या निधीमध्ये कपात करण्याचा निर्णय मागे न घेतल्यास राज्यभर आंदोलन छेडण्याचा इशारा रिपाई एकतावादींना दिलाय. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया एकतावादी या पक्षाचा राज्यस्तरीय मेळावा नानासाहेब इंदिसे यांच्या नेतृत्वाखाली शास्त्रीनगर इथे आयोजित करण्यात आला होता. या मेळाव्यात सामाजिक न्याय विभागाच्या निधी कपातीस विरोध करण्याचा ठराव एकमतानं पारित करण्यात आला. या मेळाव्यात आगामी काळात येऊ घातलेल्या विधानसभा आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका इत्यादींवर चर्चा करण्यात आली. राज्यात अनेक ठिकाणी बौद्ध, मातंग, चर्मकार समाजावर अन्याय अत्याचाराचं प्रमाण वाढीस लागलंय. त्याविरोधातही या बैठकीत जनआंदोलनाची दिशा ठरवण्यात आली. यावेळेला नानासाहेब इंदिसे यांनी परदेशी शिक्षण घेणाऱ्या दलित विद्यार्थ्यांच्या शिष्यवृत्तीमध्ये 50% कपात करण्यात आली आहे. तसंच अटी देखील जाचक करण्यात आल्या आहेत. सामाजिक न्याय विभागाचा निधी दलित विकासावर खर्च करण्याऐवजी इतरत्र वळवण्यात येतोय. ही बाब अत्यंत चुकीची आहे. मुख्यमंत्री संवेदनशील आहेत, मात्र त्यांच्याकडून जर असं होणार असेल तर मागासवर्गीय समाजावर हा मोठा अन्याय आहे. या संदर्भात आपण मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेणार आहोत. जर त्यानंतरही निधी वर्ग करणं थांबवलं नाही तर आम्ही राज्यभर आंदोलन छेडू, असा इशारा त्यांनी दिलाय.
महाराष्ट्र राज्य कार्यकारिणीच्या बैठकीमध्ये दोन विषयावर अति महत्त्वाची चर्चा झाली. एक, समाज कल्याण विभागाचा, न्याय विभागाचा जो निधी आहे तो शासन अन्यत्र वळवते, त्याला आमचा सक्त विरोध आहे. हा निधी परत आम्हाला करावा सामाजिक न्याय विभागाला, हा त्याच्यामध्ये मोठी चर्चा चालू झालेली आहे. यासाठी आदरणीय नामदार मुख्यमंत्री साहेबांची भेट घेऊन त्या ठिकाणी हा प्रश्न कसा निघेल, तो तोडगा निघेल यासंबंधी प्रयत्न करणार. आणि विधानसभेच्या निवडणुकीसंबंधात महाराष्ट्र प्रदेशचे अध्यक्ष विकासजी निकम, भैयासाहेब इंदिसे, भाऊसाहेब इंदिसे, प्रल्हाद सोनवणे हे 5 लोकांची एक समिती आहे. ती समविचारी पक्षाची चर्चा करून पुढील प्रश्न निकालात काढ
ना ना, किती जागा लढणार किंवा मग कोणाशी बोलणार आहात, काय ठरलंय?
नाही तर ते आता हे समिती ठरवेल. समविचारी पक्ष युतीशी बोलण्याचा तर प्रश्नच येत नाही. विचार झाला तर महाविकास आघाडी.
चालेल.
ठाण्याच्या वागळे इस्टेटमध्ये असलेल्या हनुमान मंदिराची मूर्ती खंडित झाल्यामुळे तणावाची परिस्थिती निर्माण झाली. काल रात्री अज्ञात व्यक्तीनं हनुमान मंदिराची मूर्ती खंडित केली, ज्यामुळे विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दलाच्या कार्यकर्त्यांनी जोरदार हल्ला केला. या घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी पोहोचून परिस्थिती नियंत्रणात आणली. दोन्ही पक्षांना शांत करण्यासाठी पोलिसांनी त्यांच्या मागण्या ऐकून घेतल्या आणि दोन्ही गटांना घटनास्थळावरून हटवलं. सकाळी वागळे इस्टेट पोलिसांनी घटनास्थळी 10-15 पोलीस जवान तैनात केलेत, जेणेकरून कोणत्याही प्रकारचा अनुचित घटना घडू नये. संध्याकाळी विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दलाच्या कार्यकर्त्यांनी हनुमान मंदिराची प्राणप्रतिष्ठा आणि सामूहिक आरती आयोजित केली आहे. सध्या परिसरात शांतता आहे. मुंब्रा इथे एका अनोळखी इसमाचा खून करणाऱ्या 4 आरोपींना कोणताही पुरावा नसताना मुंब्रा पोलिसांनी अटक केली आहे. BR नगर येथील आदर्श स्कूल दिवा पूर्व येथील बाजूच्या झुडपामध्ये एक अनोळखी इसम निपचित पडलेला पोलिसांना आढळला. कळवा हॉस्पिटलमध्ये त्याला नेल्यावर तो मृत झाल्याचं निष्पन्न झालं. जबर मारहाणीमुळे त्याचा मृत्यू झाल्याचं डॉक्टरांनी पोलिसांना सांगितलं. त्या मृतदेहाची ओळख पटवण्यात पोलिसांना यश आलंय. शोविक गौर श्रीमनी, वय वर्ष 35, राहणार कोलकाता, पश्चिम बंगाल येथील तो असल्याचं समजतं. पोलिसांनी या घटनेची चौकशी सुरू केली असता गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की वरील इसम दिवा येथील सर्व्हिस स्टेशनजवळ आला असता त्याचा आकाश भोईर, जितेश भोईर आणि इतरांनी तू इथे का आलास, इथून निघून जा असं बोलण्यावरून वाद झाला. त्या कारणावरून त्यांनी मयत इसमास दांडक्यानं मारहाण केली. त्यानंतर पहाटे 5च्या सुमारास सुलतान मेहमूद शेख आणि रितेश राजेंद्र प्रसाद राजभर यांच्या ताब्यात दिलं. या दोघांनी या इसमाला भाडोत्री रिक्षानं आदर्श स्कूल दिवा इथे नेऊन जाऊन मारहाण केली आणि बाजूच्या झुडपात टाकून निघून गेले. या माहितीप्रमाणे पोलिसांनी या दोघांना दिवा इथून अटक केली आहे. त्यानंतर आकाश भोईर आणि जितेश भोईर यांना साबेगाव दिवा इथून अटक केली आहे.
2024 रोजी मुंब्रा पोलीस स्टेशनला एक माहिती मिळाली की बौद्ध मंदिराजवळ आदर्श स्कूलजवळ दिवा या ठिकाणी एका इसमाला मारहाण करून झाडीझुडपामध्ये टाकलेलं आहे. त्यावरून आमची टीम त्या ठिकाणी गेली, त्याला ताब्यात घेतला आणि छत्रपती शिवाजी रुग्णालय कळवा या ठिकाणी नेलं असता तिथून डॉक्टरांनी त्याला मयत घोषित केलं. त्यानंतर त्याचं पोस्टमॉर्टम केलं असता त्याला मारहाणीमुळे मृत्यू आल्याचं डॉक्टरांनी कळवलं. सुरुवातीला हा इसम अनोळखी इसम होता, त्याचं नाव गाव काय समजलेलं नव्हतं. नंतर त्याच्यामध्ये तपास केला असता तांत्रिक दृष्ट्या तपास केल्यानंतर शोध घेतला असता तो शोविक श्रीमणी वय 35 वर्ष हा धालीपारा कलकत्ता पश्चिम बंगाल येथील असल्याचं समजून आलं. त्या ठिकाणी त्याच्या बायकोने त्याची मिसिंग तक्रार दाखल केली होती आणि हा या ठिकाणी आला होता आणि या ठिकाणी तो मयत आढळून आलेला होता. त्याप्रमाणे मग मुंब्रा पोलीस स्टेशनचे API Kolekar, API Tambe, त्यांचं पथक PI Pasurkar, PI Davane आणि सिनियर PI यांच्या मार्गदर्शनाखाली या लोकांनी तांत्रिकदृष्ट्या तपास केला, CCTVचं फुटेज पाहिलं, त्यांच्या गुप्त बातमीदार लावले कामाला आणि त्यातून असं कळालं की हा इसम त्या ठिकाणी जे सुंदर चायनीज सेंटर होतं आणि एक सर्व्हिस सेंटर आहे त्या ठिकाणी बसला असताना त्याला मारहाण केलेली आहे आणि त्याला त्या ठिकाणावरून दोन इसमांनी सुलतान महबूब शेख आणि रितेश राजभर या इसमांनी त्याला रिक्षात घालून आणून त्या बुद्ध मंदिराच्या पाठीमागं टाकलेला होता. त्यावरून ह्या लोकांना ताब्यात घेतलं असता या लोकांनी गुन्ह्याची कबुली दिली आणि त्या ठिकाणी जे चायनीज सेंटर आणि सर्व्हिस सेंटर जे चालवतात ते दोघं आकाश भोईर आणि जितेश भोईर बंधू या दोघांनी त्याला त्या ठिकाणी का आला का बसला आहे या कारणावरून त्याला मारहाण केली. तो त्यांचं ऐकत नव्हता म्हणून त्याला दांडक्याने मारहाण केली आणि त्या मारहाणीमुळे त्याला मृत्यू आलेला आहे. मुंब्रा पोलीस स्टेशनचे API Tambe, API Kolekar, त्यांचे मार्गदर्शक PI Pasurkar, PI Davane आणि सिनियर PI Shinde यांनी केलेल्या उत्कृष्ट तपासामुळे लागलीच हे चारही आरोपी अटक करण्यात आलेले आहेत आणि त्यांची सध्या पोलीस कोठडीमध्ये रवानगी करण्यात आलेली आहे.
आवाज माझावरील एखादी बातमी पाहिजे राहून गेली असल्यास यूट्यूबवर इथे तुम्ही पाहू शकता. तर मग नक्की सबस्क्राईब करा आवाज माझा. आजच्या ठळक घडामोडी शेवटी पुन्हा एकदा. डम्पिंग ग्राउंड हटवण्याची स्थानिकांची मागणी, रस्ते दुरुस्तीची कामं युद्ध पातळीवर पूर्ण करण्याचे आयुक्तांचे आदेश आणि ठाण्यात प्रो गोविंदाची पूर्वपात्रता फेरी संपन्न. आपल्या विभागातील काही सूचना अथवा समस्या असल्यास ते आमच्यापर्यंत जरूर पोहोचवा. आम्ही तुमचा आवाज नागरिकांपर्यंत नक्की पोहोचवू. आम्हाला संपर्क करण्यासाठी आमचा पत्ता आवाज माझा 103 साईलेक, आदर्श नगर, कोलवाड रोड, ठाणे पश्चिम. आमचा दूरध्वनी क्रमांक 7666213141. आमचा ईमेल ID aawajmajha.tvnews@gmail.com. तर पुन्हा भेटू याच वेळी याच ठिकाणी काही नवीन घडामोडींसह आवाज माझा वृत्तवाहिनी. तोपर्यंत नमस्कार.